निवडणुकीच्या रणधुमाळीत एक हजार रुपये कापसाचा भाव कमी झाला तरी शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट नाही, याबाबत मला आश्चर्य वाटलं. निवडणूक सुरू झाली आणि कापसाचे भाव हजार रुपये कमी झाले तरी शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट का नाही? कारण त्यांच्या डोक्यात निळा भगवा हिरवा घातलाय. निवडणूक मुद्द्यावर झाली पाहिजे, धर्म आणि जातीवर होता कामा नये. ती आमच्या हक्कावर, आमच्या वेदनेवरच गरजेचे हल्ली ते दिसत नाही, अशी खंत बच्चू कडू यांनी कल्याणात व्यक्त केली आहे. बच्चू कडू कल्याणमध्ये भिवंडी लोकसभेचे उमेदवार निलेश सांबरे यांच्या प्रचार सभेसाठी आले होते. यावेळी त्यांनी काँग्रेस भाजपावर सडकून टीका केली आहे.
तर आपण पाहतोय या सगळ्या रणधुमीमध्ये एक हजार रुपये भाव कापसाच्या भावाचे कमी झाले. मला अचंबा वाटलाय का इकडे निवडणूक चालू आहे आणि कापसाचे भाव हजार रुपयाने कमी होत आहे, तरी शेतकऱ्यामध्ये संतापाची लाट का नाही? कारण त्याच्या डोक्यात निळा भगवा हिरवा घातलाय. निवडणूक हे निमित्त आहे, निवडणूक हे मुद्द्यावर झाली पाहिजे, धर्म आणि जातीवर होता कामा नये. जे आमच्या हक्कावर, आमच्या वेदनेवर होणं गरजेचं आहे आणि हल्ली ते दिसत नाही.